नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. सहज एक बसल्या बसल्या 2 दिवसापूर्वी मला कविता सुचली. ती कविता दैनिक दिव्य लोकप्रभामध्ये प्रकाशित झाली आहे आणि अत्यंत सहज लिहिलेली ही कविता आहे आणि त्याचं नावही, त्याचं शीर्षकही तसंच आहे. त्याचं शीर्षक आहे सहज सुचलेला उपदेश. आता हा उपदेश म्हटलं नाही तरी चालतंय, कारण तेवढी काही माझी उपदेश करण्यासारखी पात्रता नाही, परंतु याच्यातून काही घेता आलं तर नक्कीच फायदा होणार अशी ही कविता आहे आणि म्हणून त्याचं शीर्षक दिलंय सहज सुचलेला उपदेश. ऐकूया माझी ही कविता. कधी इतरांनाही पुढं जाऊ दे, तू मागे सरत जा. कधी इतरांनाही पुढं जाऊ दे, तू मागं सरत जा आणि मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. कुणी कसंही वागलं तरी आपलं वागणं नीट ठेव. कुणी कसंही वागलं तरी आपलं वागणं नीट ठेव आणि तुझी बाजू खरी असेल तर मन नेहमी धीट ठेव. जिंकायचं तर नेहमीच असतं, दुसऱ्यासाठी हरत जा. जिंकायचं तर नेहमीच असतं, दुसऱ्यासाठी हरत जा आणि मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. कुणी केलेल्या उपकाराची थोडी जाणीव ठेवत जा. कुणी केलेल्या उपकाराची थोडी जाणीव ठेवत जा आणि येऊ दे जवळ त्यांनाही कधी सोबत घेऊन जेवत जा. कुणी केलेल्या उपकाराची थोडी जाणीव ठेवत जा, येऊ दे जवळ त्यांना सुद्धा सोबत घेऊन जेवत जा. हॉटेलमध्ये पुढं होऊन एखादं बिल भरत जा. हॉटेलमध्ये पुढं होऊन एखादं बिल भरत जा. मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. आपल्यासोबत दुसऱ्यांच्याही संकटावर मात कर. आपल्यासोबत दुसऱ्यांच्याही संकटावर मात कर. न्यायासाठी खचू नकोस, नेहमी दोन हात कर. न्यायासाठी खचू नकोस, नेहमी दोन हात कर. निराधारास आधाराची भक्कम सावली धरत जा. निराधारास आधाराची भक्कम सावली धरत जा आणि मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. बाहेर एक नजर टाक, किती हातबल रडत आहेत. बाहेर एक नजर टाक, किती हातबल रडत आहेत. पावलो पावली फसवणुकीनं निष्पाप माणसं बुडत आहेत. बुडणाऱ्याला वाचवायला नौका होऊन तरत जा. बुडणाऱ्याला वाचवायला नौका होऊन तरत जा आणि मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. स्वार्थ आणि हव्यासाने माया कन वाटून गेली. स्वार्थ आणि हव्यासाने माया नाती आटून गेली. अविचार आणि अहंकाराने नाती गोती तुटून गेली. दोन मनांना जुळवणारा एक दुवा ठरत जा. दोन मनांना जुळवणारा एखादा दुवा ठरत जा आणि मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. आणि या शेवटच्या ओळी, आपली जिथे गरज नाही तिथे जाणे टाळून बघ. आपली जिथे गरज नाही तिथे जाणे टाळून बघ. मनाविरुद्ध वाटले तरी काही नियम पाळून बघ. आपली जिथे गरज नाही तिथे जाणे टाळून बघ. मनाविरुद्ध वाटले तरी काही नियम पाळून बघ. नको लुडबुड करूस त्यांच्यात, आल्या पावली परत जा. नको लुडबुड करूस त्यांच्यात, आल्या पावली परत जा. आणि मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. कधी इतरांना पुढं जाऊ दे, तू मागे सरत जा. आणि मनाला नक्कीच बरं वाटेल, फक्त एवढं करत जा. धन्यवाद.